अभंगाला सुरुवात करते. विठ्ठल. मागणीचा दिवस आहे, अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचा. दुसरी आज महत्वाची गोष्ट आहे, आज दुर्दशर्करा योगासारखा आज आपला अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचा योग आहे. पहिले तर आज जी एकादशी आहे ती साधी एकादशी नाहीये. या एकादशीला काय म्हणतात? हा हा कार्तिकी एकादशी तर म्हणतात, महिना कार्तिकीचा आहे, पण अजून एक नाव आहे तिला, हा देवयानी एकादशी, म्हणजे देव उठवण्याची एकादशी. आषाढीला देव झोपले, आषाढीला आषाढीला नाही झोपले देव, पौर्णिमेला झोपतात बरं का. आज सुद्धा उठणार, पौर्णिमेलाच उठेल, पण याला देवशयनी एकादशी म्हणतात, देव उठणी पण एकादशी म्हणतात. कारण देव चार महिन्यापासून भगवान श्री नारायण पाताल लोकामध्ये आराम करायला जातात आणि चार महिन्याचा हा कारभार कोणाकडे सोपवतात? जटाकटा हंस ब्रह्म ब्रह्मवर्ती लिंबे निर्झरी लोलवीची वल्लरी विराजमान मूर्धनी. धगत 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 जलाल पद्म पावके किशोर चंद्रशेखरे रती प्रतिक्षणं मम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. भगवान भोलेनाथांकडे हे चार महिन्याचा सर्व कारभार दिला जातो. आठ महिने नारायणाचं वास्तव्य आणि चार महिने कोणाच्या हाती? सध्या कोणाची पूजा करताय माता भगिनी सगळेच? तसे सगळे जात नसतील, पण तरी पंच्याहत्तर टक्का तरी लोक गाव करत. कोणाच्या मंदिरात जातात? महादेवाच्या मंदिरात. एक लोटा जल नाही म्हणू द्या ना, पाठ असली तर काय हरकत आहे. उलट चांगलं आहे बेटा, मला आवडलं ते मी म्हणायचं. रिकामा पिक्चर ना गाणं म्हणापेक्षा याला चांगलं आहे ना. विठ्ठल. तो फक्त शब्द आहे बरं, एक लोटा जल मध्ये पुऱ्या समस्यांचा हलवत ते फक्त म्हणे. कंटिन्यू नव्वद दिवस पर्यंत तुम्हाला सेवा करायची. किती? नव्वद दिवस. तेव्हा कुठेतरी फळ श्रुती प्राप्तला येतं, बाकी काही नाही. आता जो झोपलेला समाज होता तो आदरणीय पंडितजी मिश्रांनी जागृत करून टाकलेला आहे. मला आनंद आहे या गोष्टींचा. ज्या माऊलींना देव सुद्धा आवडायचा नाही, देव कीर्तन गावामध्ये व्हायचे. कितवा नंबरचा सप्ताह वर्ष सांगितलं? सव्वीस का? सव्वीस. ज्या माऊल्यांना देव आवडायचा नाही, सव्वीस वर्ष गल्लीमध्ये सप्ताह असताना सुद्धा काही मंडळी गल्लीत येत नाही कीर्तन ऐकायला. हे प्रत्येक गावाची कहाणी, एकाच गावाची नाहीये. पण आता ज्या मंदिरांमध्ये कुत्रे बसत होते ना, त्या मंदिरांमध्ये सकाळी सकाळी तीन वाजेपासून लाईनी असतात. चांगले. एक तर गोष्ट कोणती आहे, महिलांना सात सात वाजेपर्यंत झोपायची सवय पडली होती, म्हणून आता सकाळी जास्तीत जास्त चार साडेचार पाचला पण काही काही माता सहा वाजेला पण जातात, हरकत नाही. लवकर उठायची सवय लागली. याच्यामध्ये एक कारण हे फार चांगलं आहे, कारण फक्त काय माहितीये का, लोकांना आळस जास्त यायला लागला होता, तो एक कारण चांगला आहे. मग हे चार महिन्याचा कारोबार सगळे भोलेनाथ पाहत होते आजपर्यंत. आजपर्यंत सर्व कार्यसिद्धी या पृथ्वी तलावावरची सर्व काही भोलेनाथ बाबांकडे होते. फक्त इतकंच नाही म्हणायचं श्री शिवाय नमस्तुभ्यम, आधी पण भरपूर आहेत. अंतःकरण शुद्ध, मन शुद्ध, अंतरंग स्वच्छ आणि दुसऱ्या प्रती कपट नाही, चुगली नाही, लबाडी नाही, त्याचाच फक्त महादेव. विठ्ठल. नाही तर दोन दोन तास महादेवावर बसायचं आणि जो धंदा आहे तो सुरूच ठेवायचा. गरज महादेवाला बिलकुल नहीं है. मंदिर में दिया जलाने से कुछ नहीं होता है साहेब. आपकी गंदी हरकतों की वजह से, आपकी गंदी बातों की वजह से किसी का दिल ना दुखे, इतना अगर आप समझ जाओ तो पूजा वो भी सफल हो जाएगी. यही बोला जाता है, अपना दिल साफ रखो. मन में घोट भरी और मुख में हरी, फिर मंदिर में जाने से क्या फायदा. मनामध्ये अनेक गोष्टींचा कपट आहे, लबाडी आहे, चुगलीखोर व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने आखा विठ्ठल बी धुवून काढला आणि आखा महादेव बी धुवून काढला, तरी उपयोगाचा नाही. विठ्ठल. म्हणून भोलेनाथ एक वस्तुस्थिती अशी आहे, आनंद कंदम स्वस्वच्छ चंदम पूर्णारविंदम सदैव वंदम नमी प्रणोमि नमस्कारोमि नमी प्रणोमि नमस्कारोमि मुखारविंदं पदारविंदं निनाधिनाथं सदैव नित्यं सदैव नित्यं निनाधिनाथं.
ही झाली भगवंताची आजपर्यंतची सेवा. देव आता बरेच मंडळींनी खोपडी एकादशी म्हणतात याला आपल्या अहिराणी संस्कृतीमध्ये. कार्तिकी एकादशी त्या लोकांसाठी आहे. आपल्याकडे कोणती आहे म्हणतस ना खोपडीच का पण म्हणतस? आपल्या खोपडीचे जंग लागेल ना त्याचे जागे करण्याकरता म्हणतस. विठ्ठल. या एकादशीला किती नाव आहेत? एक कार्तिकी एकादशी आहे, देव उठवणारी एकादशी आहे, आणि आपल्या भाषेमध्ये हिला खोपडी एकादशी म्हणतात, कारण आपली जी खोपडी आहे, खोपडी समजते ना? हं? या खोपडीला जंग लागलेला आहे आणि या जंगाला उठवण्यासाठी तुकोबाराय आवाज देतात, उठा जागे वारे आता, उठा जागे वारे आता,
जागे वारे आता, उठा वारे आता.
स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथ, स्मरण करा पंढरीनाथ.
भावे चरणी ठेवा माथा, भावे चरणी ठेवा माथा,
भावे चरणी ठेवा माता, भावे चरणी ठेवा माता.
चुकवी व्यथा जन्माच्या,
चुकवी व्यथा जन्माच्या,
चुकवी व्यथा जन्माच्या,
चुकवी व्यथा जन्माच्या.
उठा जागे वारे आता. आता म्हणजे केव्हा? सकाळी सकाळी आपल्याला जो अलाराम उठवतो तो नाही बरं का, आमचा वेगळा अलाराम आहे. आम्हाला मोबाईलमध्ये अलाराम लावायची गरज पडत. रात्री झोपताना दोनला झोपो का अडीचला झोपो का तीनला झोपो, चार वाजेचा एक फिक्स अलाराम आहे आमचा, फिक्स. देऊ तुम्हाला पण. हं? कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय. हा अलाराम आहे. चार वाजले म्हणजे तो बरोबर उठवतो, कधी कधी तीनला बी उठवून देतो. तुम्हाला असं वाटतं रात्री नऊ वाजेपासून झोपले की सकाळी सात वाजेपासून झोपले तर आरामच पाहिजे. शरीराला जास्तीत जास्त चार तास झोप भरपूर झाली. किती? फक्त चार तास सामान्य माणसांकरता. साधू लोक फक्त दोन अडीच तीन तास झोपतात. सामान्य माणसाला फक्त चार तास झोपेची गरज आहे. काही काही तर बापरे आठ वाजता खाटवर राहतस, तो सूर्य एवढा मोठा प्रकाश होईल. काही लोक नाश्ता करतात मग हे ब्रश घेऊन वट्यावर उभं राहतात. काय पाहताय रे तू? एक तर उजेड पडला, एवढं मोठं सूर्यदर्शन व्हायला लागलं, अजून वट्यावर येऊन ब्रश करायचा का?
पूर्वीचे मराठे जान जाय मगर पीछे ना हटे, आताचे मराठे लेट उठे, देशी विदेशी ना ग्लासवर सुटे, यासना वट तुटे पण गल्लास ना काट ना सुटे. हे आताचे मराठे, त्यांचं लढण्यामध्ये आयुष्य गेलं, यांचं खाऊन झोपण्यामध्ये आयुष्य चाललं. तुकोबाराय उठवतात, उठा जागे वारी आता. आता म्हणजे केव्हा? कुणाचंही कीर्तन असो, कीर्तन ऐकायला गेले ज्ञान भक्तीच्या वैराग्याच्या काही गोष्टी असतात त्या ऐका. सगळ्यांना विनोद ऐकायची सवय पडून गेली. विनोदाचार्य ज्या संप्रदायामध्ये जन्माला आले त्याचा दोष जेवढा कीर्तनकाराला लागतो तेवढा समाजाला पण लागतो, कारण तुम्हाला सवय झाली ती विनोद पाहिजे. कुठे हास्य जत्रा हवा येऊ द्या इथे केले जा ना का, ही विनोदाची जागा नाही. देवाचे चरित्र नावळे सर्वदा विनोदाची कथा गोड वाटे. तुकोबाराय या गोष्टींवरती विरोध करतात. देवाचं चरित्र सांगण्यासाठी कीर्तन आहे, विनोद गादी ही नाही. विठ्ठल, ही गादी विनोदाचा याचा संबंधच येत नाही. देवाचं देव ऐका, भक्ती ऐका, ज्ञान ऐका. इतर गोष्टी तुम्हाला भरपूर आहे. आता तर घरपर्यंत एक चार चार मोबाईल झाले, त्याच्यामध्ये विनोद ऐका. ती गोष्ट विनोदाची, ही जागा नाही ती विनोदाची. ही ही जागा आहे जेथे जेणेकरून ही मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरचे. ही विनोदाची जागा नाही. म्हणून ते म्हणतात उठा जागे वारे आता. इथून झोपले ना तुम्ही, इथला जो होता त्याला पण झोपवलं. हृदय कंटिन्यू चोवीस तास चालणार सुरू राहतं त्याचे ठेके, आणि तो जर बंद मागे पुढे व्हायला लागला तर समजून घ्यायचं शेवटची घडी सुरू झाली. जोपर्यंत श्वास आहे, जोपर्यंत हृदय एकदम क्लिअर आहे, जोपर्यंत त्याच्या श्वासाच्या ज्या घटिका असतात त्या एकदम कंटिन्यू चांगल्या पडतायत, त्याला टिकटिक असं म्हणतात. त्याला एक शब्द हिंदीमध्ये धडकन पण म्हणतात. कुणाला? हा, अशा गणक धडकन बिगडी घ्यात भाऊ, काय सांगा तुमल्या आधी. अशी धडकन बी वेगळी आणि धडकन माराय निवाला बी वेगळा आहे. तिथे ज्ञानोबारायांचं वर्णन आहे का, तैसा असता हृदया माझी रामो, असता सर्व सुखाचा आरामो, की भ्रांत शिकामो विषयावरी, गोपाल कृष्ण भगवान की. ते हृदय, हृदय म्हणजे भगवंत. औट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, ना जमाना खोया, कहत कबीरा सुनबाई साधू आया वैसा गया. इथे भगवंत राहतात हृदयामध्ये. हृदय म्हणजेच देव. जोपर्यंत आहे तोपर्यंत याला फार मोठी किंमत आहे. ज्या दिवशी तो त्याच्यातून निघून गेला त्या दिवशी या बॉडीला फक्त बॉडी म्हणतात, या देहाला फक्त बॉडी म्हणतात, प्रेत म्हणतात, उचला रे मड, हे शब्द आहे. पण जोपर्यंत तो त्याच्यात आहे तोपर्यंत तात्या, अण्णा, बापूजी जे काही असेल ते ना, तो जोपर्यंत आहे तोपर्यंत आत्या आहे, मामी आहे, आई आहे, अक्का आहे, माई आहे, ताई आहे, सगळे. एकदाच तो इथून निघाला, काय आहे, कितला टाइम आहे मग आते उचलाले. जोपर्यंत तो आहे तोपर्यंत किंमत आहे. म्हणून तुकोबारायांनी सांगितलं इथून जागेवा, उठा जागेवा रे आता. बरं जागे होऊन काय करू? ब्रश हाती घेई आता, काय कर, स्मरण करा पंढरीनाथा. त्याचं स्मरण करा. कोणाचं? पंढरीनाथाचं. का स्मरण करायचंय? कारण बनवलेली पूर्ण सृष्टीचा विधाता, पूर्ण सृष्टीचा मालक तो आहे, त्याचं स्मरण करा. बरं स्मरण करून भावे चरणी ठेवा माथा, अंतकरणामध्ये भाव निर्माण करा आणि मग त्याच्या चरणावरती माथा टेका. भावे चरणी ठेवा माथा. मग एकदाचा की त्याच्या चरणावरती माथा ठेवला काय होईल?
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी. संसार व्यसनी पडो, संसार व्यसनी पडो, नाम स्मरण करो संता समागम, नाम स्मरण करो संता समागम. संसार व्यसनी पडो, संसार व्यसनी पडो, नाम स्मरण करो संता समागम, नाम स्मरण करो संता समागम.
मनाला जोपर्यंत स्थिरता येत नाही, जोपर्यंत त्याच्या चरणावर समर्पण होत नाही तोपर्यंत काही गोष्टी नाही. एकदाच जर समर्पण त्याच्या चरणावरती विनंती करायची देवाला, देवा माझे मन, ही भगवंताला विनंती आहे, कुठे लागू दे? तुझ्या चरणावर लागू दे. बरं एकदा का चरणावरती माथा टेकला काय होता? चुकवी व्यथा. किती जन्माच्या? एक जन्माची गोष्ट आहे का? नाही. त्याचं नामस्मरण आपल्या मुखात यावं ही सुद्धा एक जन्माची गोष्ट नाही. जन्मोजन्मी आम्ही खूप पुण्य झालं, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या तरच त्याचं नाव. म्हणून सांगतात मध्ये काय सहज म्हणतात का? पूर्वी जन्माचं काहीतरी ठेवा असल्याशिवाय या जन्मामध्ये भक्ती सापडत नाही. मग चुकवी व्यथा जन्माच्या, अनेक जन्माच्या जेवढ्या गुंतागुंत झाल्या असतील ना, त्या त्याच्या चरणावर समर्पित करण्यानंतर सगळ्या मोकळे होतात. बरं नाही व्हायचं तर मग काय करणार? ऐका ना तुम्ही, माझं मन गुंतलेलं आहे, माझे मुलं आहेत, संसार आहे, घर आहे, दार आहे, पती आहे, पत्नी आहे, सगळं एकमेकांना, सगळं परिवार आहे, राहायला घर आहे, गाड्या आहेत, पैसा आहे, बिझनेस आहे, मग मन का लागावं? त्यांनी पुढे लगेच शब्द लिहिला, धन दारा. एकच शब्द नाही लिहिला, किती शब्द आहेत? धन, दारा, पुत्र, जन, अजून पुढे बंधू, सोयरे पिसून, सगळे एकत्रित केले. मग सर्व मिथ्या हे जाणून. बघा एवढा परिवार, काय शब्द वापरला? सर्व मिथ्या हे जाणून. हे काय आहे? येरती माईक दुःखाची जमती, नाही अधिअंती अवसान. हे सर्व दुःखाला कारण आहे. बंधू सोयरे पिसून सर्व मिथ्या हे जाणून. मग काय करा? शरण रिगा देवाशी. हे सर्व मिथ्या आहे, म्हणून तुम्हाला सांगतो फक्त त्याचं स्मरण करा. इथे कोणी कोणाचं होणार नाही. जोपर्यंत तुम्ही घरामध्ये सगळे त्यांचं एकदम व्यवस्था करत आहेत, सगळ्या पत्नींनी ऐका, आईने पण ऐका, तोपर्यंत ते तुम्हाला सगळे चांगले म्हणतील. एकच दिवस थोडासा.